I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणूक बिनविरोध होण्यासाठी विरोधकांनी अखेरपर्यंत कुटील डाव रचलेत. त्यामुळेच यशवंत शेतकरी विकास पॅनलची निर्मिती झाली. यातील उमेदवार शेतकरी कुटुंबातील असून सहकारी संस्थांसह गावाचा विकास करण्याचा ध्यास त्यांच्या अंगी आहे. शेतकऱ्यांच्या लेकरांना भ्रष्टाचार कसा करतात याचा गंधही नसल्यामुळे बाजार समितीत निवडून आल्यानंतर यशवंत शेतकरी विकास पॅनलचे उमेदवार निश्चित विकास करतील असा विश्वास पॅनलचे नेते व शिवसेनेचे तालुकाध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे यांनी व्यक्त केला. कंधाणे येथे प्रचार मेळाव्यात डॉक्टर प्रशांत सोनवणे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावातील ज्येष्ठ नागरिक अमृत दोधा बिरारी होते. यावेळी परिसरातील सहकारी सोसायटी व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व सदस्यांसह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सोनवणे म्हणाले, विरोधक निवडणूक बिनविरोध करून लोकशाहीचा गळा आवळणार होते, मतदारांचा हक्क हिरावून घेणार होते. मतदारांना मतदानाचा हक्क यशवंत शेतकरी विकास पॅनलने मिळवून दिला. त्याची परतफेड मतदारांनी मतदानातून पॅनलला करून द्यावी असे आवाहन डॉक्टर सोनवणे यांनी यावेळी केले.
ज्या संस्थेसाठी ही निवडणूक लागली त्या संस्थेचे सर्वसर्वा जे संस्थापक दगाजी आजोबा पाटील, त्यांचा मी नातू. धनदांडग्यांच्या विरुद्ध आम्ही ही सगळे सर्वसाधारण मंडळी एकत्र करून आम्ही हे पॅनल उभं केलं. पॅनल कसं उभं राहिलं, काय उभं राहिलं हे तुम्हाला सांगायची गरज नाही. तर राहुल दादा आणि संजीव तात्या चांगल्या प्रकारे तुम्हाला समजून सांगतील. परंतु आमची अशी अपेक्षा होती की ज्यांनी ही संस्था उभी केली त्यांच्या वारसांना थोडाफार का होईना मान द्यायला पाहिजे होता. आमचे पलू तात्या त्यांनी फॉर्म भरलेला होता. राहुल दादांनी जेव्हा त्यांचा इंटरव्ह्यू तिकडे घेतला तेव्हा त्यांना जाऊन सांगितलं की अरे त्या संस्थापकांचा मुलगा तिकडे आहे, त्यांनी फॉर्म भरलाय, किमान त्यांना तुम्ही मान द्या, त्यांच्यापर्यंत जाऊन विचारा तरी. या सगळ्या घडामोडी होत असताना शेवटच्या मिनिटाला त्यांना असं वाटलं की आमच्या समोर कोणीच येऊ शकत नाही आणि तालुका म्हणजे आमच्या नावावर लिहून दिलेला आहे, काही झालं तरी ब्राह्मणगाव आणि लखमापूर इथलेच लोकांना असं वाटतं की baglan तालुक्यात आपल्याशिवाय पान हलू शकत नाही. परंतु आमच्या सर्वसाधारण हे जे उमेदवार आहेत यांनी हिंमत दाखवली.
ते हिंदीमध्ये म्हणतात ना की अकेला चला था मंजिल की तरफ, आदमी जुड़ते गए कारवा बनता गया. असा या baglan तालुक्यात आमच्या पाठीमागे कारवा उभा राहिलेला आहे. सगळ्यांना तुम्ही समान संधी द्या. निदान तुम्ही वरती सरकताय तर खालच्यांना पण येऊ द्या हळूहळू वरती. का तुम्हीच त्यांना दाबून ठेवाल? त्यांच्या छत्रीखाली जे आहेत त्यांना सुद्धा वरती येऊ देत नाही. त्यांच्या फक्त आयुष्यभर आपण जोडेच उचलायची का? म्हणून आम्ही बंड करून हा पॅनल तिथं उभा केला. तुम्हाला सर्वांना विनंती करतो, सांगण्यासारखं खूप आहे. baglan तालुका आपला खूप संघर्षातून निर्माण झालेला आहे. MVPची सुरुवात आपण baglan तालुक्यातून झालेली आहे, तुम्हाला माहिती नसेल कदाचित, पण baglan तालुक्याची सुरुवात ही आमच्या घरातून झाली आहे. आजबा दादा पाटलांनी आपले गायकवाड राजांनी आबा दादांना सांगितलं होतं की मराठ्यांसाठी आपण एक संस्था उभी केली पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी 1000 रुपये देणगी तेव्हा दिली होती. ती संस्था आज अख्ख्या जिल्ह्यात आहे, परंतु आमच्या खानदानाचं नाव त्या संस्थेत कुठंच नाही. बापूंनी कांदा बटाटा संस्था उभी केली, संघ उभा केला, मार्केट उभं केलं. या संस्थेमध्ये वैयक्तिक स्वार्थ कुठलाही नाही आमचा. आमच्या कुटुंबातला कोणीही माणूस या संस्थेवर आज नाहीये, परंतु जनतेसाठी हा लढा देऊन ह्या संस्था उभ्या राहिलेल्या आहेत. मी तुम्हाला हात जोडून एक विनंती करेल, आमचे हे जे गोरगरीब या ठिकाणी आम्ही उमेदवार दिलेले आहेत त्यांना त्यांच्या गॅस सिलेंडर या निशाणीवर देऊन तुमचा मताचा शिक्का मारून त्यांना भरभरून मतांनी निवडून द्यावं ही तुम्हाला नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतदारांशी संवाद साधताना यशवंत शेतकरी विकास पॅनलचे नेते व बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे म्हणाले, निवडणुकीत विरोधक फक्त माझ्यावर व्यक्तिगत टीका करत आहेत. बाजार समितीत शिल्लक नाही, कर्मचाऱ्यांचा पगार होत नाही असा अपप्रचार करत आहेत. संस्था सोडली त्यावेळी संस्थेकडे 4 कोटी 50 लाखांच्या ठेवीसह नामपूर बाजार समितीकडे घेणे असलेले 3 कोटी 50 लाख रुपये असे एकूण संस्थेकडे 8 कोटी शिल्लक असल्याचे सांगितले. विरोधकांचे पॅनल गद्दारीतून उभे राहिले आहे, त्यांना त्यांची जागा दाखवा, मतदानापूर्वी त्यांच्याकडून आलेले प्रलोभन स्वीकारा असे आवाहन सोनवणे यांनी केले.
या satana कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी 5 वर्ष कारभार केला आणि तो अतिशय प्रामाणिकपणाने केला. या निवडणुकीच्या काळामध्ये विरोधक अपप्रचार करतात की या संस्थेची आर्थिक स्थिती अतिशय वाईट आहे, तिथे कर्मचाऱ्यांना पगार करायला सुद्धा पैसे नाही. पण मतदार राजांना आपल्या माहितीसाठी सांगतो की आपल्या satana बाजार समितीची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम आहे. त्या आपल्या satana बाजार समितीकडे 4.5 कोटीची FD आहे.
नागपूर आणि satana बाजार समितीच्या विभाजनाच्या वादामध्ये आपल्या satana बाजार समितीचे 3.5 कोटी रुपये संचालक मंडळाला विश्वासात न घेता परस्पर नागपूर बाजार समितीला वर्ग केले आहेत आणि ते 3.5 कोटी रुपये त्याच्या विरोधात आम्ही मुंबई हायकोर्टात दावा दाखल केला आहे आणि तेही 3.5 कोटी रुपये आपल्या बाजार समितीला मिळतील. म्हणजे आज रोजी 60 कोटी रुपये आपल्या बाजार समितीचे शिल्लक आहेत आणि कर्मचाऱ्यांचे वेळेवर पगार होतात. माझ्यावर वैयक्तिक भ्रष्टाचाराचा आरोप केला जातो, परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतात, या गावाशी माझे जिव्हाळ्याचे संबंध, माझं पूर्ण बालपण या कंदाण्या गावात गेलेलं आहे. हे इथं देवीचे मंदिर आहे, तिथं वरती एक थोडा गाभारा आहे. मला त्या मंदिरावर चढायचं येत नव्हतं, पण माझे सगळे मिळून दोन बळजबरी त्या बोगद्यामध्ये मला तिथं चढलो. असा माझ्या अनेक जुन्या आठवणी माझ्या जाग्या झाल्या. सटाण्यापासून पश्चिम पट्ट्याला पहिल्यांदाच नेतृत्व करण्याची संधी मला माझ्या या रूपाने मिळालेली आहे. आणि आता जर तुम्ही मला झिरो केलं तर तुम्ही झिरो व्हाल. मला काय नाही, पराभूत झालो, माझ्या बायकोला घेईल कुलू मनाली काश्मीर थंड हवेच्या ठिकाणी निघून जाईल. पण तुम्ही जे माझ्या मागे समर्थक आहे, मात्र तुम्हाला ही मंडळी तोंड काढायला सुद्धा जागा ठेवणार नाही. आणि त्याच्यामुळे ही इज्जत आता या उमेदवारांची नाही, तुमच्या सर्व मतदारांची आहे, हे तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे आमचा मनोहर बिरारी, आमच्या सर्व पॅनलचे उमेदवारी उद्यापासून 10-20 गाड्या लावा, पण मात्र हा पॅनल निवडल्याशिवाय स्वस्त बसू नका सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या. त्याच्यामुळे मी तुम्हाला आव्हान करतो, उद्यापासून फिरा, हे गोरगरिबाचे पोर आहेत, यांना निवडून द्या, त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्या. त्यांना जरी भ्रष्टाचाराची अक्कल नसेल पण शेतकरी विकास करण्याची त्यांना नक्कीच अक्कल आहे. सुज्ञ आहेत, तरुण आहेत, सुशिक्षित आहेत, असे सक्षम उमेदवार तुमच्या पुढे देण्याचा प्रयत्न केला आहे. येत्या 31 तारखेला श्री यशवंत विकास शेतकरी विकास पॅनलचे उमेदवार यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. ते गॅस सिलेंडर आता सर आम्ही रिकामं घेऊन आलोय. 31 तारखेला 14 किलो 700 ग्रॅम हे पूर्ण भरून द्या आणि ते पूर्ण भरून दिल्यानंतर आमचे राहुल दादा कोणाकोणाचे नंतर शेकतील ते शेकतील ते. त्याच्यामुळे हे प्रामाणिक उमेदवारांना आपण प्रामाणिकपणाने प्रचंड मताने निवडून द्या अशी आपला विनंती करतो.
दक्षिण भाग विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन राहुल सोनवणे म्हणालेत, सोसायटीमध्ये प्रस्थापितांना धक्का देत शेतकरी कुटुंबातील उमेदवार निवडून गेलेत. आज सोसायटीचा विकास अनेकांना पाहवत नाही.
ग्राहक संघातही बदल घडवून संस्था स्वमालकीची जागा घेण्याच्या दिशेने पावले टाकत आहे. असाच मोठा बदल बाजार समितीमध्ये करावयाचा आहे. पदाधिकारी व व्यापारी ही संस्थेची दोन चाके आहेत, ती बरोबर चालतील. माल विक्रीसाठी शेतकऱ्यांना विविध सुविधा उपलब्ध करून प्रस्तावित पेट्रोल पंप सुरू करू अशी ग्वाही देऊन मतदारांनी यशवंत शेतकरी विकास पॅनलला निवडून द्यावे असे आवाहन राहुल सोनवणे यांनी केले.
जर आपल्याला परमेश्वर कृपेने राहुल दादाचा शक्ती मिळेल, संधी मिळेल, सत्ता मिळेल, तर आपण पहिलं काम मकाईचा लिलाव हा ट्रॉलीमध्येच व्यापारी हात घालेल, खोलवरून तो जसं दाना वर काढेल तसं मावचर चेक करेल आणि वरच्यावर 2-3 मुठाच्या याच्यावर जर तो मकाईचा लिलाव होईल त्या शेतकऱ्याला ट्रॅक्टर खाली मकई खाली टाकण्याचा प्रसंग येणार नाही. अशा पद्धतीने आपण तो एक चांगला पॉईंटला पाण्याचा मनसुबा आपल्याकडे आहे. त्याच्यानंतर छोटे मोठे शेतकऱ्यांच्या दृष्टीने प्रथम उपचार केंद्र एक आपल्याकडे तिथं असायला हवं. एखाद्या शेतकऱ्याचं डोकं दुखत असेल, सर्दी पडस असेल किंवा चक्कर येत असतील, अशा छोट्या मोठ्या व्याध्या प्रत्येकाला असतात. त्याचप्रमाणे लघुशंकेच्या ज्या थोडीशी ओढाताण होते, या टोकाचा शेतकरी त्या टोकाला शेतकरी येतो, इकडचं तर मध्यवर्ती ठिकाणी अशा 2-3 ओपीडी तत्वावर जर लघुशंकेचे काही 2-3 स्पॉट आले तर त्या शेतकऱ्याला थोडंसं रिलॅक्सेशन मिळेल. जे विश्रांतीगृह बनवले त्या विश्रांतीगृहाला अजून मॉडिफिकेशन अजून अद्ययावत केलं जाईल की तिथं वाटेल की मी माझ्या घराच्या बंगल्यामध्ये माझ्या छोट्याशा घरात बसलोय असं त्याला भास होईल. अशा पद्धतीने आपले विजन आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्यासाठी जर शासनाच्या माध्यमातून विमा पॉलिसी करण्यात आली, विनामूल्य जर विमा पॉलिसी एखाद्या कंपनीने आपल्याला हा दिला तर तो आपण टायअप करण्याचे, म्हणजे असे 260 पेक्षा अनेक शेतकऱ्यांच्या बाबतीत सुविधा उपलब्ध होऊ शकतात, परंतु करणाऱ्याची त्याच्यात तळमळ पाहिजे. ज्या पद्धतीने आम्ही दक्षिण सोसायटी ग्राहक संघामध्ये आम्ही एक जनतेसमोर डेमो मांडला, एक उदाहरण दिलं आणि त्या उदाहरणाचा एक आदर्श आज संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात दरवळतो. याच पद्धतीने satana कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण भरपूर प्रयत्न परिवर्तनाचे प्रयत्न करणार आहोत. असो, बोलण्यासारखं खूप काही असेल, परंतु आदरणीय संजयजी तात्या अजून जास्त खोलात जाऊन आपल्याला अगदी मनातलं, ध्यानातलं, डोक्यातलं सांगणार आहेत. आपण ते शांत चित्ताने ऐकाल आणि नक्कीच परिवर्तन होईल. मला असं वाटतं, जाता जाता माझी विनंती आहे, इलेक्शन हे कुठल्याही नेत्याच्या नावावर आम्ही ठेवलेलं नाही. कोणताही नेता आमचा पाठराखा नाही. माझा नेता, आमच्या संपूर्ण यशवंत शेतकरी विकास पॅनलचा नेता हा फक्त आणि फक्त शेतकरीच राहील. शेतकरी मायबाप जो निर्णय देईल तोच आम्ही मान्य करू. एवढं बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय, जगदंबे माते की जय, बोल अंबे की जय, बोल अंबे माते की जय.
I News.